नमस्कार, स्वागत आहे तुमचं Mohak recipes आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण अगदी उडुपी हॉटेलमध्ये मिळतं तसं मेदू वडे व सांबार घरच्या घरी करणार आहोत. अशा प्रकारे केलेले वडे अजिबातही तेलकट होत नाहीत. तसेच या सांबारमध्ये आपण जो मसाला वापरलेला आहे तोही घरगुती पद्धतीमध्ये केलेला असल्यामुळे सांबार अगदी चवीला उडुपी हॉटेलसारखंच लागतं. चला तर मग अजिबातही वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात प्रथम आपण सांबार करून घेऊया. त्यासाठी इथे कढईमध्ये अगदी थोडंसं तेल घालून घेऊया. तेल हलकंसं गरम झाल्यानंतर यामध्ये 1 चमचा मोहरी घालून घेऊया. यामधील मोहरी चांगली तडतडू द्यायची आहे, नाहीतर सांबार खाताना मोहरी जर दाताखाली आली तर ती कचकच करते. त्यामुळे मोहरी चांगली तडतडल्यानंतरच यामध्ये पुढचे पदार्थ घालून घ्यायचे आहेत. आता यामध्ये 7 ते 8 कढीपत्त्याची पाने घालून घेऊया. एक छोट्या आकाराचा कांदा उभा चिरून घेतलेला आहे तो यामध्ये घालून घेऊया. आपल्याला ह्या कांद्याचा अजिबातही रंग बदलू द्यायचा नाही, फक्त कांदा हलकासा मऊ होईपर्यंतच तेलामध्ये तळून घ्यायचा आहे. म्हणजेच कांद्याचा कच्चेपणा जाईपर्यंत तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये एक छोट्या आकाराचा टोमॅटो थोडासा मोठा चिरून घेतलेला आहे तो यामध्ये घालून घेऊया. त्यानंतर यामध्ये एक छोट्या आकाराचा वांग बारीक बारीक तुकड्यांमध्ये कट करून घेतलेला आहे. वांग काळं पडू नये म्हणून थोड्या वेळ पाण्यामध्ये भिजत ठेवलेलं होतं, ते वांगही यामध्ये घालून घेऊया. चवीपुरतं मीठ घालून घेऊया. सांबारमध्ये विशेषतः गाजर, भोपळा व शेवगा या भाज्याही वापरल्या जातात, परंतु एवढ्याच भाज्या माझ्याकडे अवेलेबल होत्या म्हणून मी एवढ्याच घातलेल्या आहेत. आता यावरती झाकण ठेवून 2 मिनिटांसाठी एक वाफ काढून घेऊया. 2 मिनिटांनंतर या सर्व भाज्या चांगल्या मऊ झालेल्या आहेत. एवढ्याच भाज्या आपण यामध्ये घातलेल्या असल्या तरीही सांबारच्या चवीमध्ये अजिबातही फरक पडत नाही. आपल्याकडे घरामध्ये कांदा व टोमॅटो नेहमीच अवेलेबल असतं, तेवढं वापरूनही सांबार केलं तरीही छान लागते. आता यामध्ये अर्धा चमचा बॅडगी मिरची पावडर घालून घेऊया. अर्धा चमचा कांदा लसूण चटणी घालूया. यामध्ये 1 चमचा सांबार मसाला घालून घेऊया. हा सांबार मसाला मी घरीच बनवलेला आहे. इथे तुम्ही रेडीमेड सांबार मसाला वापरला तरीही चालू शकेल. आता हे सर्व मसाले एखाद मिनिट तेलामध्ये चांगले परतून घेऊया. त्यानंतर यामध्ये शिजवून घेतलेली तूरडाळ घालून घ्यायची आहे. तर इथे मी एकदम छोटी 1 वाटी तूरडाळ त्यामध्ये थोडंसं हळद व हिंग घालून शिजवून घेतलेली होती, ती तूरडाळ यामध्ये घालून घेऊया. त्यानंतर यामध्ये चिंचेचं पाणी घालून घेऊया. तर इथे 4 ते 5 चिंचा 15 मिनिटांपूर्वी कोमट पाण्यामध्ये भिजत घातलेल्या होत्या, ते पाणी यामध्ये घालून घेऊया. आता यामध्ये गरजेपुरतं गरम पाणी घालून घेऊया. तुम्हाला सांबार कितपत घट्ट किंवा पातळ हवं आहे त्याप्रमाणे इथे पाणी घालून घ्यायचं आहे. तसं पाहिलं तर सांबार एकदम पातळच असते, त्यामुळे इथे मी अजून जास्त पाणी वापरत आहे. आता यामध्ये थोडासा बारीक चिरून घेतलेला गूळ घालून घेऊया. आता एकदम मंद आचेवरती आपल्याला हे सांबार 5 मिनिटांसाठी उकळून घ्यायचं आहे. 5 मिनिटांनंतर इथे हे सांबार चांगलं उकळल्यानंतर यामध्ये सर्वात शेवटी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घेऊया. तर अशा प्रकारे इथे आपलं आंबट गोड व तिखट चवीचं सांबार रेडी झालेलं आहे. आता इथे सांबार तर झालेलं आहे. आता उडीद वडे करून घेऊया.
वडे करण्यासाठी इथे मी एक वाटी उडीद डाळ 2 पाण्याने स्वच्छ धुवून त्यामध्ये गरजेपुरते पाणी घालून 10 ते 12 तासांसाठी म्हणजेच एका रात्रीसाठी भिजत ठेवली होती. एका रात्रीनंतर म्हणजे सकाळी इथे ही उडीद डाळ चांगली भिजलेली आहे. एका झाऱ्यामधूनच अशा प्रकारे उडीद डाळ निथळून घ्यायची आहे व या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊया. ही उडीद डाळ मी 2 बॅचेसमध्ये बारीक करून घेणार आहे. पहिल्यांदा उडीद डाळ बारीक करत असताना अजिबातही पाणी वापरायचं नाही. थोडीशी बारीक केल्यानंतर यामध्ये अगदी थोडंसं थंड पाणी घालून घेऊया. खूप जास्त पाणीही वापरायचं नाही. थंड पाणी घातल्यानंतर परत एकदा ही उडीद डाळ चांगली बारीक करून घेतलेली आहे. अगदी इडलीच्या बॅटरसारखी खूप जास्त फाईन बारीक न करता किंचितशी ओबडधोबडच आपल्याला ही डाळ ठेवायची आहे. ही उडीद डाळीची पेस्ट एका भांड्यामध्ये काढून घेऊया. अशा प्रकारे राहिलेली सर्व उडीद डाळ बारीक करून घेतल्यानंतर यामध्ये अशा प्रकारे हात घालून एकाच बाजूने 3 ते 4 मिनिटांसाठी आपल्याला हे मिश्रण चांगलं फेटून घ्यायचं आहे. अशा प्रकारचं थोडंसं पसरट भांडं वापरल्यामुळे आपल्याला मिश्रण फेटायला अजिबातही अडचण येत नाही. हे मिश्रण चांगलं फेटल्यानंतर वड्यांसाठी हे मिश्रण कितपत रेडी झालेलं आहे ते पाहूया. त्यासाठी इथे एका भांड्यामध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे. त्यामध्ये यातील थोडंसं मिश्रण टाकल्यानंतर पाण्यावरती अलगद तरंगत आहे, म्हणजे आपलं वड्यांसाठी तयार झालेलं मिश्रण अगदी परफेक्ट बनलेलं आहे. यामध्ये आपण अजिबातही सोड्याचा वापर करणार नसल्यामुळे हे मिश्रण अशा प्रकारे चांगले फेटून हलके फुलके करणे अत्यंत गरजेचे असते. यामध्ये जर आपण सोड्याचा वापर केला तर एकतर आपले वडे खूप तेलकट होतात व वडे खुसखुशीत न होता ते कडक होतात. त्यामुळे मिश्रण फेटण्याची ही क्रिया अजिबातही स्किप करू नका. आता यामध्ये आपल्याला इतर काही पदार्थ घालायचे आहेत. यामध्ये 1 चमचा जिरे, चवीपुरतं मीठ, पाव चमचा हिंग, थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, थोडासा बारीक चिरून घेतलेला कढीपत्ता. इथे तुम्ही हिरव्या मिरचीचे कापही घालू शकता, परंतु मी इथे हिरवी मिरची वापरलेली नाही. थोडंसं आलं यामध्ये किसून घालूया. आपल्याकडे घरामध्ये चहा गाळायची जी गाळणी असते त्या गाळणीच्या मदतीनेच वडे करणार आहे. तर या गाळणीला थोडंसं तेल लावून घेऊया, जेणेकरून वडे तेलामध्ये सोडताना अलगद सुटले जातील. आता हे घातलेले सर्व पदार्थ चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. वडे करण्यासाठी शेजारच्याच वाटीमध्ये थोडेसे पाणी घेतलेलं आहे. वडे थापण्यापूर्वी हात थोडासा पाण्यामध्ये बुडवून यातील थोडंसं मिश्रण या गाळणीवरती घेऊन वडा थोडासा थापून घ्यायचा आहे. हा वडा आपल्याला खूप जास्त पातळही करायचा नाही व खूप जास्त जाडही ठेवायचा नाही. वडा थापल्यानंतर मध्यभागी एक होल करून घ्यायचा आहे. 5 मिनिटापूर्वीच वडे तळण्यासाठी या लोखंडी तव्यामध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल हलकंसं गरम झाल्यानंतर यामध्ये अशा प्रकारे वडा सोडून घेऊया. गाळण उचलून तव्यावरती अशा प्रकारे पकडायचे आहे व 2 ते 3 वेळा टॅप केल्यानंतर वडा अलगद तेलामध्ये निसटला जातो. पारंपरिक पद्धतीमध्ये एखाद्या वाटीला एखादा कॉटनचा कपडा बांधून त्यावरती वडे थापले जातात व तेलामध्ये सोडले जातात, परंतु त्या पद्धतीपेक्षा सुद्धा अशा प्रकारे गाळणीचा वापर करून वडे तेलामध्ये सोडले तर अगदी सर्वच्या सर्व वडे मस्त तयार होतात. वडे तेलामध्ये सोडल्या सोडल्या लगेचच हलवायची गडबड करायची नाही. एखाद मिनिट गेल्यानंतरच वडे उलटवून घेऊया. आपल्याला हे सर्व वडे मध्यम आचेवरती तळून घ्यायचे आहेत.
वडे एकदम मंद आचेवरती तळले तर ते तेलकट होऊ शकतात, त्यामुळे मध्यम आचेवरती सर्व वडे तळून घ्यायचे आहेत. 4 ते 5 वेळा वडे उलटपालट केल्यानंतर इथे वड्यांना दोन्ही बाजूने हलकासा गोल्डन ब्राऊन रंग आल्यानंतर तेलामधून काढून घेऊया. तर तुम्ही ते पाहू शकता, एकदम मस्त असे आपले वडे तयार झालेले आहेत व ते अजिबातही तेलकट झालेले नाहीत. इथे मी दुसऱ्या बॅचचे वडे पळी वापरून करणार होते, तर इथे मी पळीला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे व यावरती वडा थापून घेतल्यानंतर वडा तेलामध्ये सोडायला घेतला, परंतु वडा पळीलाच चिकटून राहिला, तो अजिबातही सुटत नव्हता. त्यामुळे पुढच्या मी सर्व वडे पळी न वापरता गाळणीनंच करून घेतले. पळीपेक्षा सुद्धा गाळणीने वडे करायला अगदी सोपे आहेत. पळी किंवा गाळणीचा उपयोग करूनही वडे जर करता येत नसतील तर अगदी भज्यासारखे या वडे तेलामध्ये सोडले व तळून घेतले तरीही चालू शकेल. तर इथे मी काही वडे करून घेतलेले आहेत. वडे एकदम कुरकुरीत झालेले आहेत. यातील एक वडा मी तुम्हाला फोडून दाखवते. तर हा वडा आतूनही एकदम मऊसूत असा बनलेला आहे. तयार झालेले वडे सांबारबरोबर सर्व करूया. तर अशा प्रकारे इथे आपलं हॉटेलपेक्षा सुद्धा भारी मेदू वडावर सांबार तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसह. धन्यवाद.